अंगदान जीवन संजीवनी अभियान अंतर्गत मुरुम ग्रामीण रुग्णालय आणि मातोश्री पॅरामेडिकल कॉलेज यांच्या संयुक्त विद्यमाने रॅलीचं आयोजन करून जनजागृती करण्यात आली.
दानकर्त्यांना मरणोत्तर किडनी, हृदय, डोळे, त्वचा असे अवयवदान करता येते. यामुळे एकाचे प्राण वाचू शकते. यासाठी इच्छा असणाऱ्यांनी क्यू आर कोडनुसार नोंदणी करावी किंवा शासकीय रुग्णालयाला संपर्क साधावा असं आवाहन यावेळी करण्यात आलंय. तीन ते पंधरा ऑगस्ट या पंधरवाड्यात अंगदान जीवन संजीवनी अभियान अंतर्गत जनजागृती करण्यासाठी जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर धनंजय चाकूरकर यांनी सुचवले आहे. यानुसार सोमवारी मुरूम येथे ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर महेश अर्दाळे यांच्या उपस्थितीत या अभियान कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. यावेळी रुग्णालयातील कर्मचारी आणि मातोश्री पॅरामेडिकल कॉलेजच्या विद्यार्थिनी यांनी रॅलीचे आयोजन करून जनजागृती केली. या प्रसंगी रुग्णालयातील वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अभिषेक बेलूर, राष्ट्रीय बाल स्वास्थ्य अभियानाचे doctor G L Kamble, I C टीचे समुपदेशक संतोष थोरात, एन सी डी समुपदेशक सुजित जाधव, प्रयोगशाळा तंत्रज्ञ विजयकुमार भोसले, लखन भोसले, रत्नदीप भोसले, मातोश्री पॅरामेडिकल कॉलेजचे प्राचार्य सुनील टिकांबरे तसेच विद्यार्थी आणि रुग्णालयातील कर्मचारी रॅलीत सहभागी झाले होते. ही रॅली रुग्णालय ते महात्मा बसवेश्वर चौक तसेच छत्रपती शिवाजी महाराज चौक या मार्गावर काढण्यात आली होती. Rafiq Patel, M C N news, Umarga, Dharashiv.
मी वैद्यकीय अधीक्षक, ग्रामीण रुग्णालय मुरुम. महाराष्ट्र शासनाच्या वतीने महाराष्ट्रामध्ये दिनांक तीन ते पंधरा ऑगस्टच्या दरम्यान अवयवदानाविषयी विशेष मोहीम राबवण्यात येत आहे. यामध्ये आपण रॅली काढलेलीच आहे आज. तसंच अवयवदानाची नोंदणी करण्यासाठी आपण ऑनलाईन नोंदणी करण्यासाठी स्कॅनर या हॉस्पिटलमध्ये, क्यू आर कोड या स्कॅनर हॉस्पिटलमध्ये उपलब्ध केलेला आहे. तरी माझी सर्व जनतेला आव्हान राहील की ज्यांना मृ मृत्यूपश्चात अवयवदान करायचं आहे त्यांनी नोंदणी करावी, कारण जिवंतपणे आपण रक्तदान करून लोकांचे प्राण वाचवतो, तर मृ मृत्यूपश्चातसुद्धा आपल्याला लोकांचे प्राण वाचवण्याची संधी या अवयवदानातून उपलब्ध होऊ शकते आणि हे एक अत्यंत चांगलं काम असल्यामुळं यात आपलं सहकार्य अपेक्षित आहे. धन्यवाद.